सिंह राशी 9 जानेवारी ते 13 जानेवारी हा काळ आज जितका बदल घडवून आणेल तितकाच तो आतल्या आतही आणेल. हा काळ सिंहाला त्याची ताकद जाणवण्यासाठी पुन्हा जागृत करतो. गेल्या काही काळापासून तुम्ही एकतर खूप जबाबदारी उचलत आहात किंवा स्वतःला सिद्ध करून थकला आहात. तुम्हाला वाटले होते की तुम्ही सर्व काही हाताळू शकाल, पण एक मूक प्रश्न मनात खोलवर रेंगाळत आहे, मला कधी समजेल? हा आठवडा उत्तरे देण्याबद्दल नाही, तर स्वतःला ओळखण्याबद्दल असेल. सिंह स्वभावाने नेतृत्व करतो, पण जेव्हा ते नेतृत्व ओझे बनते तेव्हा आत्मा बंड करतो. 9 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान तुम्हाला जाणवेल की तुम्ही खूप दिवसांपासून तुमचा प्रकाश स्वतःवर नाही तर इतरांवर खर्च करत आहात. हा संघर्षाचा काळ नाही, तर स्पष्ट दृष्टीचा आहे. काही लोकांना वाटेल की तुम्ही बदलला आहात. काहींना तुमच्या शांततेमुळे आश्चर्य वाटेल, पण ही शांतता कमकुवतपणाचे नव्हे तर ताकदीचे प्रकटीकरण असेल. या काळात सूर्याची ऊर्जा तुम्हाला आतून बळ देईल. तुम्ही ज्या गोष्टी टाळल्या आहेत, नातेसंबंध, निर्णय आणि सीमा आता समोर येतील. हा आठवडा फक्त 7 दिवसांचा नाही, तर येणाऱ्या महिन्यांचा मार्ग घडवेल. जर तुम्हाला या दिवसात राग, भावना, थकवा किंवा अचानक स्पष्टता जाणवत असेल तर समजून घ्या की सिंह राशी जागृत होत आहे. 9 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान सिंह राशीच्या आयुष्यात होणारा पहिला बदल अहंकाराशी नव्हे तर आत्मसाक्षात्काराशी संबंधित असेल. तुम्ही स्वाभाविकपणे आत्मविश्वासू आहात आणि नेतृत्व कसे करायचे हे जाणता, पण यावेळी तुम्हाला जाणवेल की गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही फक्त जबाबदारी वाहून घेत आहात, शक्ती नाही. तुम्ही बाहेरून मजबूत दिसत होता, पण आत एक थकवा साचला होता. आता तो थकवा तुम्हाला थांबून विचार करण्यास भाग पाडेल. या आठवड्यात एखादी परिस्थिती, संभाषण किंवा एखाद्याचे वर्तन हे दर्शवेल की तुम्ही स्वतःसाठी नाही तर सर्वांसाठी उभे राहिला आहात. ही जाणीव सुरुवातीलाच डंकेल, कारण सिंह राशींना दुर्लक्षित केले जाण्याची शक्यता जास्त असते. पण येथूनच खरा बदल सुरू होईल. तुम्ही स्वतःला विचाराल, मी खरोखर आदरणीय आहे का, की मी फक्त त्यांच्यासारखा वागतो? हा बदल तुम्हाला स्पष्टतेकडे घेऊन जाईल, रागाकडे नाही. आवाज काढण्याऐवजी तुम्ही शांतपणे निरीक्षण करू लागाल. ही शांतता तुमची शक्ती बनेल. तुम्ही तुमची ऊर्जा फक्त तिथेच देण्याचा निर्णय घ्याल जिथे आदर आणि सत्य दोन्ही असेल. येत्या काही महिन्यात हा पहिला बदल तुम्हाला पुन्हा सिंह राशीत रूपांतरित करेल, जो स्वतःला सिद्ध न करता सर्वांचे लक्ष वेधून घेतो. दुसरा बदल सिंह राशीच्या नातेसंबंधांशी आणि भावनिक संतुलनाशी संबंधित असेल. 9 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान तुम्हाला हे जाणवू लागेल की काही नात्यांमध्ये तुम्ही खूप काळापासून फक्त देणारे आहात. तुम्ही दुसऱ्या व्यक्तीची काळजी घेत आहात, त्यांचा आत्मविश्वास वाढवत आहात, परंतु त्या बदल्यात तुम्हाला तोच आदर आणि भावनिक आधार मिळाला नाही. पूर्वी तुम्ही याकडे दुर्लक्ष केले, कारण तुम्हाला वाटले की ती तुमची भूमिका आहे. पण आता हीच गोष्ट तुम्हाला आतून टोचू लागेल. या आठवड्यात एखाद्या शब्दाने, कृतीने किंवा एखाद्याच्या मौनामुळे तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही प्रत्येक नात्यात राजा होऊ शकत नाही. कधीकधी स्वतःला एक माणूस म्हणून पाहणे महत्वाचे असते. ही जाणीव राग निर्माण करणार नाही, तर स्पष्टता आणेल. कोणते नाते तुम्हाला ऊर्जा देते आणि कोणते नाते तुमचा प्रकाश कमी करते हे तुम्हाला समजू लागेल. या बदलामुळे नातेसंबंध तुटणार नाहीत, तर तुम्हाला सीमा निश्चित करण्याची समज मिळेल. तुम्ही कमी बोलाल, पण तुमच्या वागण्यातला बदल स्पष्टपणे दिसून येईल. काही लोकांना तुमच्या बदललेल्या वृत्तीने आश्चर्य वाटेल, कारण त्यांना तुमच्या उदारतेची सवय झाली होती. पण हा बदल आवश्यक होता. येत्या काही महिन्यात हे भावनिक संतुलन तुम्हाला अशा नातेसंबंधांकडे घेऊन जाईल जिथे तुम्हाला प्रेम आणि आदर मिळेल आणि सिंह राशीला वारंवार स्वतःला सिद्ध करावे लागणार नाही. तिसरा बदल सिंह राशीच्या कामाशी, निर्णयांशी आणि स्वतःची ओळख पटवण्याशी संबंधित असेल. 9 ते 13 जानेवारी दरम्यान तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल की तुम्ही खूप दिवसांपासून इतरांच्या अपेक्षांवर आधारित तुमचे निर्णय घेत आहात. कधी संघासाठी, कधी कुटुंबासाठी, कधी परिस्थितीसाठी. बाहेरून तुम्ही मजबूत दिसू शकता, परंतु आत खोलवर एक प्रश्न उभा राहतो, मी जे करायला हवे ते करत आहे का? या आठवड्यात एक बैठक, संभाषण किंवा एक छोटीशी संधी तुम्हाला आरशाप्रमाणे सत्य प्रकट करेल. तुम्हाला समजेल की तुम्ही ज्या स्थितीत आहात ते वाईट नाहीये, पण ते तुमच्या मानकांनुसारही नाहीये. ही जाणीव सर्वात मोठी प्रेरणा असेल. सुरुवातीला तुम्हाला राग येणार नाही, तर त्याऐवजी तुम्हाला एक शांत स्पष्टता जाणवेल. आता कोणतीही तडजोड करायची नाही. हा बदल तुम्हाला घाईघाईने निर्णय घेण्यास प्रवृत्त करणार नाही, उलट तो दृढनिश्चय निर्माण करेल. तुम्ही कोणती दिशा घ्यायची आणि कोणत्या मार्गापासून दूर जायचे हे काळजीपूर्वक ठरवाल. काही लोक तुमच्या वाढलेल्या आत्मविश्वासाने अस्वस्थ होतील, कारण ते नेहमीच तुम्हाला एक हाताळणारा मानतात. येत्या काही महिन्यांतील हा तिसरा बदल तुमचे करिअर, तुमची भूमिका आणि तुमची ओळख नवीन उंचीवर नेईल. सिंह राशीचे लोक फक्त कठोर परिश्रम करणार नाहीत, तर ते नेतृत्व करतील. चौथा बदल, चौथा स्वाभिमान, सीमा आणि तुमची किंमत ओळखण्याबद्दल असेल. 9 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान तुम्हाला वारंवार अशा परिस्थितींचा सामना करावा लागेल जिथे तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल की सर्व काही ठीक आहे या नावाखाली तुम्ही स्वतःला खूप काळापासून रोखून धरले आहे. तुम्ही शांत राहाल, हसाल आणि परिस्थिती हाताळाल, पण आत खोलवर तुमच्या गरजा काय असतील हा प्रश्न आता दुर्लक्षित केला जाणार नाही. हा बदल भांडण किंवा संघर्ष म्हणून येणार नाही, तर सीमा निश्चित करणे आवश्यक आहे याची शांत पण दृढ जाणीव म्हणून येईल. तुम्ही अचानक कमी बोलाल, पण तुम्ही जे बोलता ते एक स्पष्ट संदेश देईल. तुम्ही स्पष्टीकरण किंवा रागाशिवाय तुमची भूमिका स्पष्ट कराल. काही लोक या बदलामुळे आश्चर्यचकित होतील, कारण त्यांना तुमच्या उदारतेची आणि सहनशीलतेची सवय होती. पण आता तुम्हाला समजेल की स्वाभिमानाचा अर्थ स्वतःपासून दूर राहणे नाही, तर स्वतःला गृहीत धरू न देणे आहे. हा बदल तुम्हाला कठोर करणार नाही, तर तुम्हाला आतून स्थिर आणि शक्तिशाली बनवेल. येत्या काही महिन्यात या सीमा तुम्हाला अशा परिस्थिती आणि नातेसंबंधांपासून दूर ठेवतील ज्या पूर्वी सिंहाच्या तेजस्वितेवर सावली टाकत असत आणि तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जातील जिथे आदर नैसर्गिक आहे. पाचवा बदल. पाचवा बदल सिंहाच्या भूतकाळाशी, भावनिक सामानाशी आणि त्यांच्या हृदयाच्या खोलीशी संबंधित असेल. 9 ते 13 जानेवारी दरम्यान एखादी जुनी आठवण, एखादी अपूर्ण बाब किंवा तुम्ही दुर्लक्षित केलेल्या नात्याचा एखादा पैलू समोर येऊ शकतो. तुम्ही पुढे जात असताना मजबूत राहिलात, पण ती भावना तुमच्या हृदयाच्या एका कोपऱ्यात शांतपणे राहिली. आता तीच गोष्ट अचानक उदयास येऊ शकते. स्वप्नात एखादे गाणे किंवा कोणीतरी सांगितलेला साधा शब्द हा बदल तुम्हाला कमकुवत करणार नाही, उलट तो तुम्हाला हलका करेल. पहिल्यांदाच तुम्ही कबूल कराल की प्रत्येक लढाई जिंकणे आवश्यक नाही आणि प्रत्येक वेदना लपवणे ही ताकद नाही. ही स्वीकृती स्वतःमध्ये एक प्रचंड धैर्य आहे. तुम्हाला हे जाणवेल की तुम्ही ज्या ओझ्याला एकेकाळी तुमचा अभिमान मानत होता, तीच गोष्ट तुम्हाला आतून थकवत होती. या आठवड्यात भूतकाळाला दोष देण्याऐवजी तुम्हाला समजेल की त्याने तुम्हाला काय शिकवले, कुठे बळकटी दिली आणि कुठे तुम्हाला कठोर केले. हे समजताच तुम्हाला तुमच्या हृदयातून जडपणा कमी झाल्याचे जाणवेल. येत्या काही महिन्यात ही भावनिक शुद्धीकरण तुम्हाला नवीन नातेसंबंध, नवीन निर्णय आणि स्वतःशी ख्या संबंधाकडे घेऊन जाईल, जिथे सिंह कोणत्याही ओझ्याशिवाय चमकेल. सहावा बदल. सहावा बदल सिंह राशीच्या ऊर्जेशी, शरीराशी आणि जीवनचक्राशी संबंधित असेल. 9 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान तुम्हाला तुमच्या शरीराचे संकेत अगदी स्पष्टपणे जाणवतील. कधीकधी तुम्हाला अचानक थकवा जाणवेल, तर कधीकधी तुम्हाला कोणत्याही कारणाशिवाय ऊर्जा आणि आत्मविश्वासाची लाट जाणवेल. हे चढउतार भ्रम नाहीत, ते तुमची आंतरिक ऊर्जा पुन्हा सुरू होत असल्याचे लक्षण आहेत. बराच काळ तुम्ही स्वतःला सिद्ध करण्यात आणि सर्व काही व्यवस्थापित करण्यात तुमची ऊर्जा खर्च केली आहे. आता ती ऊर्जा तुमच्याकडे परत येत आहे. या आठवड्यात तुम्हाला हे समजेल की खरी शक्ती नेहमीच सक्रिय राहण्यात नसते, ती योग्य वेळी थांबण्यात आणि तुमची ऊर्जा योग्य ठिकाणी केंद्रित करण्यात असते. तुम्ही दोषी न होता तुमची झोप, दिनचर्या आणि मानसिक शांतीला प्राधान्य देण्यास सुरुवात कराल. हा बदल तुम्हाला अधिक शिस्तबद्ध बनवेल, परंतु अधिक सतर्क करेल. येत्या काही महिन्यात ही सतर्कता तुम्हाला दीर्घकाळ स्थिर, आत्मविश्वासू आणि प्रभावशाली ठेवेल. सिंह केवळ चमकणार नाही, तर कायमचे चमकेल. सातवा बदल. सातवा बदल सिंह राशीच्या जीवनात सत्य प्रकाशात येण्याबद्दल असेल. 10 ते 12 जानेवारी दरम्यान काहीतरी, काही वर्तन किंवा परिस्थिती तुम्हाला असे काही प्रकट करेल जे तुम्हाला खोलवर माहीत होते, पण तुम्ही ते स्वीकारण्यास असमर्थ होता. हे सत्य एखाद्या नात्याशी, नोकरीशी किंवा तुमच्या स्वतःच्या भूमिकेशी संबंधित असू शकते. सुरुवातीला ते त्रासदायक ठरेल, कारण सिंह राशीला सत्याचे ओझे भ्रमापेक्षा जास्त जड वाटते. पण हेच सत्य तुम्हाला मुक्त करेल. पहिल्यांदाच प्रतिक्रिया देण्याऐवजी तुम्हाला परिस्थिती पूर्णपणे समजेल. तुम्ही स्पष्टीकरण देणार नाही, आवाज काढणार नाही. तुम्ही शांतपणे निर्णय घ्याल.
ही तुमची खरी ताकद बनेल. या बदलानंतर तुम्ही अशा लोकांपासून आणि परिस्थितींपासून स्वतःला दूर करू लागाल जिथे तुम्हाला वारंवार स्वतःला सिद्ध करावे लागत असे. येत्या काही महिन्यात ही स्पष्टता तुम्हाला अशा मार्गांवर घेऊन जाईल जिथे सिंह राशीला आदराची मागणी करावी लागणार नाही. ते नैसर्गिकरित्या येईल. आठवा बदल. आठवा बदल सिंह राशीच्या आयुष्यात नवीन संधी आणि बंद दरवाजे उघडेल. हा बदल तुम्हाला आतून स्पष्ट आणि हलके वाटू लागताच येईल. 11 ते 12 जानेवारी दरम्यान अशी संधी येऊ शकते जी तुम्ही आधी पाहिली असेल, पण नंतर तुमच्यात आत्मविश्वासाची कमतरता असेल किंवा वेळ योग्य वाटत नसेल. आता तीच संधी वेगळ्या स्वरूपात आणि वेगळ्या भावनेने सादर होईल. यावेळी तुम्ही भीतीने नाही तर समजून घेऊन त्याकडे जाल. तुम्हाला समजेल की तुम्ही आता पूर्वीसारखे नाही आहात. आता तुम्हाला काय हवे आहे आणि काय नको आहे हे तुम्हाला माहिती आहे. ही स्पष्टता ही संधी खास बनवेल. काहींसाठी हा एक नवीन प्रकल्प असू शकतो, काहींसाठी एक नवीन जबाबदारी आणि काहींसाठी एक मोठा निर्णय. हा बदल तुम्हाला शिकवेल की प्रत्येक संधी धमाकेदार येत नाही, काही शांतपणे ठोठावतात. येत्या काही महिन्यात ही छोटी पावले मोठ्या बदलाचा पाया बनतील, जिथे सिंह राशीला आपला प्रकाश लपवावा लागणार नाही. नववा बदल. नववा बदल सिंह राशीच्या आत्मविश्वास, प्रभाव आणि नेतृत्वाशी संबंधित असेल. 12 ते 13 जानेवारी दरम्यान तुम्हाला जाणवेल की लोक तुमचे शब्द पूर्वीपेक्षा अधिक गांभीर्याने घेत आहेत. जिथे तुम्ही पूर्वी स्वतःला ठामपणे सांगण्यासाठी संघर्ष करत होता, तिथे आता तुमची केवळ उपस्थिती पुरेशी असेल. हा बदल अचानक येणार नाही. हा मागील सर्व बदलांचा परिणाम आहे. तुम्ही सीमा निश्चित केल्या आहेत, वास्तव स्वीकारले आहे आणि स्वतःला प्राधान्य दिले आहे. आता तुमचे शब्द मजबूत असतील, पण अहंकारी नसतील. तुम्ही कमी बोलाल, पण जास्त प्रभाव पाडाल. लोक तुम्हाला नेता म्हणून पाहतील, जरी तुम्ही असल्याचा दावा केला नसला तरीही. हे घडेल कारण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवण्यास सुरुवात केली आहे. येत्या काही महिन्यात ही नेतृत्व क्षमता तुम्हाला अशा संधींकडे घेऊन जाईल जिथे तुमची दृष्टी, धैर्य आणि स्पष्टता सर्वात उपयुक्त ठरेल. सिंह आता फक्त चमकत नाहीये, ती दिशा दाखवत आहे. 10वा बदल. 10वा बदल सिंह राशीच्या विचारसरणी, श्रद्धा आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाशी संबंधित असेल. 12 ते 13 जानेवारी दरम्यान तुम्हाला स्पष्टपणे वाटेल की तुम्ही आता जुन्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहू शकत नाही. एकेकाळी योग्य वाटणाऱ्या गोष्टींवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाईल. हे भ्रम नसून परिपक्वतेचे लक्षण असेल. तुम्हाला समजेल की प्रत्येक लढाई जिंकणे आवश्यक नाही आणि प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे ही ताकद नाही. या आठवड्यात तुम्ही कमी बोलाल पण अधिक समजून घ्याल. तुम्ही तुमची तत्त्वे अद्यतनित कराल. जुन्या श्रद्धा, जुना राग आणि स्वतःला सिद्ध करण्याची सवय हळूहळू कमी होऊ लागेल. हा बदल तुमची मानसिक स्थिती हलकी करेल. येत्या काही महिन्यात ही बदललेली विचारसरणी तुम्हाला अधिक संतुलित, अधिक समजूतदार आणि अधिक प्रभावी बनवेल. 11वा बदल. 11वा बदल सिंह राशीच्या आयुष्यात एक जुनी पण महत्त्वाची संधी आणेल. वेळ किंवा परिस्थितीमुळे तुम्ही सोडून दिलेले स्वप्न, योजना किंवा मार्ग आता पुन्हा उलगडू शकतात. सुरुवातीला तुम्हाला प्रश्न पडेल, आता याचा काय अर्थ आहे? पण यावेळी तुम्ही तयार आहात असा खोलवर बसलेला आत्मविश्वास निर्माण होईल. हा बदल तुम्हाला शिकवेल की योग्य वेळ म्हणजे एखादी व्यक्ती अंतर्गतरित्या तयार असते. यावेळी तुम्ही अहंकार किंवा भीतीने नव्हे तर शहाणपणाने या संधीकडे जाल. हा निर्णय येत्या काही महिन्यात तुमची दिशा आणि ओळख नवीन उंचीवर नेऊ शकतो. 12वा बदल. सिंह राशीची ओळख आदर आणि सामाजिक प्रतिमेशी जोडली जाईल. या आठवड्यात लोक तुमची उपस्थिती वेगळ्या पद्धतीने पाहतील. तुमचे शब्द वजनदार असतील. तुमचे निर्णय आत्मविश्वासू असतील. तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची आवश्यकता नाही. तुमच्या कृती स्वतःसाठी बोलतील. हा बदल तुम्हाला अहंकार देणार नाही, तर एक स्थिर आत्मसन्मान देईल. येत्या काही महिन्यात ही ओळख तुम्हाला योग्य लोकांशी आणि संधींशी जोडेल. 13वा बदल. सिंह राशीचे जीवन सोडून देण्याबद्दल आणि मुक्त राहण्याबद्दल असेल. हे एखाद्या व्यक्तीला, भूमिकेला किंवा तुमच्या प्रतिभेला मर्यादित करणाऱ्या विचाराला सोडून देण्याबद्दल असू शकते. सुरुवातीला ते कठीण वाटेल, पण जसजसे तुम्ही सोडून द्याल तसतसे तुम्हाला आत एक हलकेपणा जाणवेल. हा बदल तुम्हाला शिकवेल की खरा सिंह तो नसतो जो सर्वांवर वर्चस्व गाजवतो, तर तो असतो जो माघार कधी ताकद असते हे जाणतो. 14वी पाळी। 14वी पाळी 12 किंवा 13 जानेवारीच्या रात्री खोलवर जाणवेल. त्या रात्री तुमची झोप हलकी असेल, पण तुमचे मन खूप स्पष्ट असेल. तुम्हाला अचानक समजेल की तुम्हाला कोणती दिशा घ्यायची आहे आणि तुम्हाला काय मागे सोडायचे आहे. हा निर्णय मोठ्याने होणार नाही, तर तो खूप पक्का असेल. हा निर्णय येणाऱ्या महिन्यांचा पाया रचेल. 15वी पाळी. 15वे आणि शेवटचे परिवर्तन हे सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात एक संपूर्ण परिवर्तन असेल. 9 ते 13 जानेवारी दरम्यान तुम्ही अनुभवलेल्या सर्व गोष्टी, थकवा, स्पष्टता आणि भावनिक शुद्धीकरण आता प्रकाशात येतील. तुम्हाला समजेल की तुम्ही आता पूर्वीसारखे नाही आहात. तुम्ही इतरांकडून मान्यता मिळवण्यासाठी नाही, तर तुमच्या सत्याने तुमचा प्रकाश चमकवाल. पुढील 15 महिन्यात लोक तुम्हाला बदललेले म्हणतील, पण प्रत्यक्षात तुम्ही तुमच्या ख्या सिंह राशीच्या रूपात परतला असाल. आता थांबा आणि ही शांती अनुभवा. सिंह राशी हा शेवट नाही, हे सिंहासनावर परतणे आहे. जे तुटले होते ते एक भ्रम होते, जे मागे राहिले होते ते एक ओझे होते आणि जे उरले आहे ते तुमची खरी ताकद आहे. आता तुम्ही आत्मविश्वासाने चमकाल, आवाजाने नाही. पुढचा मार्ग स्पष्ट आहे. आदर, स्पष्टता आणि नेतृत्वाने भरलेला. लक्षात ठेवा, जेव्हा सिंह स्वतःला ओळखतो तेव्हा जग मार्ग दाखवते.